भात कापणी अ, करतायत, पण भात कापणी केल्यानंतर ना तुम्हाला मी दाखवते एक विशिष्ट प्रकारचं रान झाड, म्हणजे असं छान वाटतं ना ते. हे बघा दाखवते, सगळीकडे अशीच झाडं आलेली आहेत हे बघा. आणि हे बघ, हे बघ इथे आहे, पुन्हा हे बघ इथे आहे, इथे आहे. मी काढून दाखवते तुम्हाला हे. हे एवढंच हे आहे त्याला, किती छान वाटतं ना. हम्म. बघा ना, वेगळ्याच प्रकारचं आहे, मस्त छान ना. उलूसंच आहे, उलूचं झाड, रान झाड आहे ते, पण ते दिसायला किती छान दिसतं, मस्त. तुम्हाला माहिती आहे का हे झाड असं रान झाड ठिकठिकाणी इथे पण आहे. काय माहिती, हे पहिल्यांदाच बघते मी असं.
होय, चाललं चाललं तर जातो आम्ही पण. संध्याकाळचं बरं वाटतं ना? संध्याकाळचं बरं.
आई कसलं आहे ग हे झाड, रान झाड?
अगं रान आहे ते.
पण ते वाटतं किती छान,
हा मग तशीच आहे सगळी छान झाडं.
पण वाटतं मस्त ना बघायला. त्यांचा काय उपयोग नाही, पण छान वाटतं.
चल चल, अशी जाऊ चल. झाला काळोख.